ऐक ना, मी काय म्हणते, हा तुम्हाला आयफोन घेऊन दिला ना, मला 15 प्रो घेऊन द्या.
हां.
आता याच्यात आहे ना रील चांगली येतच नाही. अरे
अगं हा आत्ताच घेतला होता ना.
नाही नाही, मला दुसरा घेऊन दे.
बरं ठीक आहे, घेऊन देतो मग, हा दे मला.
हा तो तो घेऊन दे, मग घेऊन जा.
हां बरं ठीक आहे.
हं.
असो, बाकी काय?
बाकी काय नाही. तू काय आणलं आज मला?
आज काहीच नाही आणलं, मी खूप घाई गडबडीत आलो यार.
हा भेटायलाच कशाला बोलवलं मग, काय आणलं नाही तर?
उशीर झाला निघायला ऑफिसमधून, काय करू?
तू दरवेळेस असंच करतो.
मी काय म्हणतोय, चल ना फिरायला जाऊ ना कुठंतरी.
काय? खरंच का? कुठं जायचं?
हां, जाऊ कुठंतरी लोणावळा, नाही तर इकडं गोवा वगैरे.
लोणावळा.
काय करताय तुम्ही इथं?
बसलो होतो आम्ही.
हां.
इथं
हा,
हो.
ते फ्लॅट घेतलाय ना आम्ही इथं, हे काय इकडं पलीकडं.
हम्म.
इथं फ्लॅट घेतलाय का?
तेच बघायला आलो.
हा,
दाखवा बरं कुठे घेतलाय.
या की इकडे, हो का इकडं.
दाखवा दाखवा कुठे आहे?
हे काय, हा हॉल आहे, इकडं किचन आहे, हे बाथरूम आहे, इकडं बेडरूम आहे.
हा हॉल. हा आवडला फ्लॅट मग?
हा फ्लॅट एकदम भारी मस्त आहे.
हो, आवडला ना.
बरं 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 बरं. तुम्ही काय नवरा बायको?
हो.
हा, बायको आहे माझी.
बरं, हे काय मग वन टाइम घेतलंय का EMI वर घेतलंय?
हे आपलं EMI वर घेतलेलं आम्ही, EMI वर.
बरं बरं बरं. कधी तुम्हाला ताब्यात भेटेल हे?
तर बांधकाम पूर्ण झाल्यावर.
मग टाइम सांगितलं असेल ना, एवढ्या दिवसात भेटेल तेवढ्या दिवसात भेटेल.
हा, अजून 6 महिने.
6 महिने बोलले ते. हां.
एक काम करा तुम्ही,
हा,
काय?
तुमच्या दोघांचे आधार कार्ड बघू.
कशाला?
आधार कार्ड
बघू ना, मागितलं मला द्यायचं.
पण तुम्हाला कशाला आधार कार्ड देऊ आम्ही?
एक मिनिट, हे बघितलं कोण आहे?
आम्ही काय खिशात घेऊन फिरतो का?
सरकारी माणूस आहे मी, कळलं? चला मागितलं बघू.
अहो पण
2 मिनिटात पोलिसाची गाडी बोलवीन.
पोलीस कश
पोलीस
7 वर्ष झालं हे काम बंद पडलं या, ह्याच्यावर स्टे बसला या, आणि तुम्ही लागलात का सांगायला की आम्ही नवरा बायको होतो हे न ते.
नाही, आम्ही नवरा बायकोच
तुमच्या ते बोलण्या वाचून इथं हॉल इथं बेड. अहो 7 वर्ष झाले अख्खी बिल्डिंग बंद या, आणि तुम्ही सांगता इथं मी आलतो लक्ष द्यायला, बघायला कसं चाललंय काय चाललंय काय नाही ती.
अहो आम्ही सहज बसलो होतो म्हणून.
काय सहज बसतात का असे नवरा बायको सांगायला? उघड उघड दिसतंय ना तुमचं लपड आहे म्हणून. इथं काय आहे असंच कुठं नव्हत्यात म्हणून आम्ही जाय ठोकाय आलतो. आणि लवकर तिथं CCTV camera बसविल्याला पण तुम्हाला कळायचं नाही.
नाही, आम्ही इथं सहज बसलो होतो तसंच, म्हणजे आत्ता चालतो तितक्याच एक 2च मिनिटं.
सहज बसला होतात काय? बरं एक जाऊन दे, मला तुम्ही एक सांगा, ह्याच्यात काय बघितलं तुम्ही असं?
काय बघितलं म्हणजे?
ती काय ते दिसतंय ना आयफोन आहे, सरळ सरळ कळतंय पैशासाठी चाललंय म्हणून.
ते आमचा पर्सनल मॅटर आहे, तुम्ही त्याच्यात काय विचारताय?
हा.
प्रश्न तुम्हाला मी आत्ता 2 मिनिटात मला तरी इथं गुतू शकतो, कळलं का? हे सरकारी प्रॉपर्टीत तुम्ही बसला इथं, असलं गहाण करता इथं, लाज वाटत नाही का तुम्हाला?
नाही, आम्ही नुसतं गप्पा मारत बसलो होतो जस्ट.
गप्पा मारा, दुसरीकडे कुठे जागा भेटली नाही काय? बंद पडलेली बिल्डिंग बरी सापडली. काय बोलताय तुम्ही? मला तुमच्या पर्सनल लाईफशी काय घेणं देणं नाही. इथं आज दिसलाय परत दिसायचं नाही, कळलं का? निदान मला फसवताय, तुमच्या नवऱ्याला तरी फसवू नका. आणि होय रे, तुझं पण लग्न झालं असेल, झालंय का?
नाही, ठीक आहे, आम्ही येणार नाहीत परत इथं.
हा, पुढच्या वेळेस जर
चुकलं आमचं.
चुकलं आमचं.
दिसलात तर थेट तुमच्या दोघांच्या घरी बातमी पोहोच करीन, फोटो काढून. चला निघा, परत इकडे दिसू नका.
ठीक आहे, सॉरी.